ऑस्ट्रेलियाचे चक्रीवादळ ब्रिस्बेनमध्ये आता 7 ते 8 तासामध्ये पोहोचणार आहे. आत्ता आमच्याकडे वाजलेत रात्रीचे जवळजवळ 11:30 वाजत आलेले आहेत आणि न्यूजमध्ये आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की ऑलरेडी समुद्रकिनाऱ्यावरच्या घरांना हानी पोहोचलेली आहे. घरांवरती झाडं पडलेली आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त सिटीमध्ये लाईट गेलेली आहे. तर आम्हाला न्यूजमध्ये परत परत सांगतात की पाणी भरून ठेवा, काय काय तयारी केली पाहिजे वगैरे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही काय तयारी केली. आम्हाला पण असं वाटलं की आपल्या घराची जी काही दारं खिडक्या आहेत, ज्याला काचा आहेत, ते आपण व्यवस्थित पॅक केलं पाहिजे. म्हणजे जरी बाहेर वादळामुळे काही उडून त्या काचेवरती पडलं तर त्या काचा घरात पडू नयेत, कारण घरामध्ये एक बाळ आहे. एवढा स्ट्रॉंग वादळ वारा पूर म्हणल्यानंतर गढूळ पाणी होणार आणि पाण्याची टंचाई नक्कीच जाणवणार. त्यामुळे सेफ साईडला आम्ही प्लास्टिकच्या डब्यांमध्ये जे आम्हाला मिळाले मार्केटमध्ये त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे, जवळजवळ 60 ते 70 लिटर. बरेचसे लाईटचे खांबसुद्धा पडलेले आहेत जे समुद्राच्या किनाऱ्याच्या साईडला होते आणि अर्ध्यापेक्षा जास्त सिटीची लाईट गेलेली आहे. आमच्या घराची लाईट अजून आहे तोपर्यंत घरामधले सगळे डिव्हायसेस, लॅपटॉप्स, फोन्स, बॅटरी सगळं आम्ही जेवढं चार्ज करून ठेवता येईल तेवढं चार्ज करून ठेवणार आहे. अगदीच क्रिटिकल सिच्युएशनमध्ये रात्री अपरात्री पळापळी करण्याची वेळ आली, काचाबिचा फुटल्या, पाणी आत यायला लागलं, तर आम्ही सेफ साईडला बॅग्स आमच्या तिघांच्या भरून ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये एक दोन ड्रेस, बाळाचा खाऊ, औषधं आणि स्लीपिंग बॅग्स असं पॅक करून ठेवलेलं आहे साईडला की उचलायचं आणि पळायचं.